नमस्ते, तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
फक्त फास्ट उलटावं लागते, बाकी काय. फुटण्यावरून पण तुम्ही समजू शकता ना किती खुसखुशीत झाल्या असतील या.
आज आपण बघणार आहोत शाबूच्या पापड्या, ते पण आपण भाजून खाणार कशा बनवायच्या.
तर चला पाहू आपण
शाबूच्या पापड्या बनवण्यासाठी काय receipe आहे आणि त्या कशा गॅसवर किंवा चुलीवर आपण भाजून खाऊ शकतो. आणि आज मी केलेली ही देवपूजा आणि उंबऱ्याचे पूजन. तर आजच्या व्हिडिओत आपण
हम्म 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 बघा फुल गॅस करून अशा भाजायच्या इतक्या फास्ट.
पटपट
वाव ताई, तुम्ही खूपच छान आयडिया केली खरं.
करपत नाहीत त्याच्यामुळे.
हा हा
स्लो भाजला ना मग करपतो.
तर अशा प्रकारे फास्ट फुल गॅस करून फास्टपणे उलटून ह्या पापड्या या भाजून घ्यायच्या. पहा, अगदी पांढऱ्या शुभ्र अशा दिसतात ह्या पापड्या भाजत आल्यानंतर आणि पटपट उलटायच्या, त्यामुळे त्या कशा करपत नाहीत. स्लो गॅस केला ना तर त्या करपून जाण्याची शक्यता असते.
पहा एवढ्या फास्ट भाजावं लागतं त्याला.
तर तुमचाही विश्वास बसत नाही आहे ना, तर ह्या उपवास.
झाली तयार. मला तर ते तांदळाच्या भाकरीसारखे वाटायला लागले, इतक्या पांढऱ्या शुभ्र दिसतात. पहा उपवासाला अगदी तुम्ही भाजून कधी न पाहिलेल्या अशा भाजून पापड्या बघा बनवू शकता आणि खाऊ शकता.
तर आज मी आली आहे मनीषाकडे. तर झालं असं की बोलता बोलता मनीषा म्हटली आज मी शाबूच्या पापड्या बनवणार आहे आणि त्या आपण भाजूनही खाऊ शकतो. माझा विश्वासच नाही बसला. म्हटलं काहीही नको सांगू मला, काही म्हणजे मला जास्त कुकिंगमधलं जास्त माहिती नाही आहे, पण मी कधीच नाही ऐकलं हे की आपण काही उपवासाचा असा पदार्थ आहे जे की फक्त ज्वारीची भातवडीच आपण भाजून खाऊ शकतो, हे एवढं एवढं मला तर माहीत होतं. अगदी साधी सिंपल receipe आहे. यासाठी आपण एक वाटी शाबू हा चार वाटी पाण्यामध्ये ते पा ते पाणी उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये चार वाटी पाण्यामध्ये एक वाटी शाबू टाकायचं.
फक्त फास्ट उलटावं लागते, बाकी काय.
ते उकळलेलं पाणी गॅसवरून उतरून घ्यायचं आणि तो ते हलवायचं. हे सगळं संध्याकाळी भिजत घालायचं. पहा किती पांढऱ्या शुभ्र भातवड्या झालेल्या आहेत आणि या अशा भातवड्या तुम्ही शेंगदाण्यासोबत हे खाऊ शकता. पहा, मी अगदी तुम्हाला टेस्ट करून दाखवते आणि पहा किती क्रंची झालेले आहेत, अगदी पांढरे पांढरे शुभ्र आणि फुलून पण किती मोठ्या झालेल्या आहेत. पहा, अगदी तुटतात अगदी आसानीने, किती क्रंची झालेले आहेत,
फुटण्यावरून पण तुम्ही समजू शकता ना किती खुसखुशीत झाल्या असतील या. तर चला पाहू आपण आता ह्याची टेस्ट बघूया.
खूपच क्रिस्पी अशा आहेत आणि ह्या टेस्टला पण खूप छान लागतात.
हम्म खूप छान झालेत, अगदी दाताला अजिबात चिटकत नाही आहेत आणि खूप खमंग झालेल्या आहेत ह्या पापड्या आणि टेस्टी पण.
अगदी उपवासा दिवशी तुम्ही तोंड खमंग करू शकता आणि पोटभरीचा असा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. अगदी अगदी शाबू किंवा भगरसुद्धा खाणं विसराल.
तुम्ही नक्की बनवून पहा,
जे कोणी माळकरी असतील त्यांना प्रत्येक वेळेस उपवास वगैरे पकडावा लागतात, तर त्यांनी हे शेंगदाण्यासोबत
खूप छान. तुम्हाला आवाज हम्म आता
एक वाटी शाबूला पाच वाटी पाणी, ते छान उकळू द्यायचं.
हम्म
गॅस बंद करून त्यामध्ये रात्रभर शाबू भिजत ठेवायचा झाकून.
आणि मग सकाळी मिक्सरवर फिरून घ्यायचं आणि पापड्या करायच्या.
चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पहा अशा प्रकारे हे मिश्रण आणि त्याची थिकनेस वाटते. जरी तुम्हाला काही घट्ट वाटलं तर तुम्ही एक वाटी अजून कोमट पाणी ॲड करायचं.
हे गरम
हां, लक्षात ठेवा, कोमट पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी ॲड करू नका. तर अशा प्रकारे हे मिश्रण रेडी होतं आणि फक्त नुसतं जाऊन नुसतं घालून घ्यायच्या भातवड्या. तर झाली अगदी साधी सोपी सिंपल अशी receipe आणि भाजून खा उपवासाच्या पापड्या. तर अशा फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की याला हा शाबू हा चिकट असतो ना, त्यामुळे ह्याला
वगैरे काहीच केलं नाही
नाही नाही, याला
प्लास्टिकच्या
ना तुम्ही?
शिजवायची गरज नाही, काहीच नाही.
पेपरवरती घाला. बाकी काही सुद्धा अवघड अशी receipe नाही आहे. तुम्ही अगदीच डोळं झाकून पण बनवू शकता. आणि घालायचं म्हटलं तर एक दहा दहा मिनटात तर लगेचच घालून होतात. एक अर्ध्या किंवा एक किलोच्या जरी असल्या तरी घालायच्या पण सोप्या आहेत, करायच्याही सोप्या आहेत आणि खायलाही अगदी सोप्या आहेत. तर अशा पापड्या नक्कीच एकदा बनवून बघा आणि चवीलाही उत्तम अशा आहेत. मी तर म्हणेन यूट्यूबवरती ही receipe तुम्ही पहिल्यांदाच ऐकली असेल. चला मीही म्हटलं ट्राय करून बघते, पण झालं असं की माझ्या सगळ्या पापड्या एकमेकांच्यामध्ये मिक्सच होत होत्या. तर ताईंनी पहा किती छान गोल गरगरीत अगदी व्यवस्थित घालून घेतलेले आहेत.
हो हो.
तर या साईडला आपण बघतो आहे ते त्यांच्या काल काल घातलेल्या पापड्या आहेत, तर त्या वाळून पहा कशा झालेल्या आहेत.
आज स्नेहलनी एवढ्या साऱ्या पापड्या केल्या. मी फक्त रील्स बनवायला आले.
अशा प्रकारे आम्ही आता मी म्हटलं आता आलीच आहे तर थोडंसं काहीतरी पापड्या घालायला पण शिकावं म्हणून मी थोडी
हे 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 सगळं हो घे. ह्याचं काही नाही, आता हे दुसऱ्या दिवशी अशा निघतात. मग पूर्ण दिवसभर सुकू द्यायच्या आणि मग सायंकाळी भरून ठेवायच्या. मग ह्या वर्षभर खराब होत नाहीत.
त्या पापड्या त्या संध्याकाळी एकदम डब्यामध्येच भरून ठेवतील आता. आणि ह्या आजच्या पापड्या पहा किती पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर अशा प्रकारे झाल्या ही पापड्या बनवा बनवायच्या.
आहा.
तर तुम्हीही नक्कीच बनवा, ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा की कशा लागल्या म्हणून. आणि खरंच खमंग वगैरे होतात. तर मी आता आलेली आहे आहे घरी, मस्त उंबरा धुवून वगैरे घेतला आणि त्याच्यावरती मी हळदीचं लेपन करत आहे उंबऱ्याला. तर गुरुवारच्या दिवशी मी ही उंबऱ्याची पूजा करत असत करत असते, आवर्जून म्हणायला काही हरकत नाही. त्याला हळदीचं लेपन लावायचं, हळदी कुंकू व्हायचं, छोटीशी एक रांगोळी काढायची, स्वस्तिक आणि लक्ष्मी पावले काढून घ्यायचे, हळदी कुंकू व्हायचं, उदबत्ती आणि फुलं वगैरे व्हायची आणि जो काही नैवेद्य असेल साखरेचा किंवा काही आपल्याकडे बनवलेला तो दाखवून घ्यायचा. काही लोक दिव्या उंबऱ्यासमोर दिवा पण ठेवतात आणि उदबत्ती पण ठेवतात. तर अशा प्रकारे मी उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि नंतर माझी देवपूजाही केली. देवपूजा झाल्यानंतर स्वामी समर्थांची एक माळ जप केला गुरुवार असल्यामुळे आणि ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः असं म्हणत ही एक माळ.
तर आता देवघरासमोर ही रांगोळी काढून घेत आहे मी, अगदी छोटीशी स्वस्तिक काढत आहे. ते देवपूजा वगैरे झाली, सर्व झालेलं आहे माझं. रांगोळीच काढायला मला थोडा उशीर झाला आणि आमचा उपवास असल्यामुळे शिवांसाठी मी आप्पे बनवले होते. आणि पहा ताईंनी दिलेले papad त्यांनी मला घरी पण दिला होता आणि ही खिचडी. तर अशा प्रकारे आम्ही केलं जेवण. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर.